Rashtrawadi Congress पक्षाचे N C P S P प्रमुख शरद पवार यांनी इंडिया एक्सप्रेसला दिलेल्या विशेष मुलाखतीत पक्षाच्या अंतर्गत राजकारणावर भाष्य करत मोठा खुलासा केला आहे. पक्षातील एक गट उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील एन सी पीमध्ये सामील होण्याच्या मनस्थितीत असल्याचे त्यांनी सांगितले. यासोबतच पक्षाने सत्तेत सहभागी व्हायचे की विरोधी बाकांवर राहायचे हा निर्णय खासदार सुप्रिया सुळे यांनी घ्यावा, असेही त्यांनी स्पष्ट केले. शरद पवार यांनी म्हटले, पक्षातील काही नेते आणि कार्यकर्ते अजित पवार यांच्यासोबत जाण्यास उत्सुक आहेत. हे राजकीय गणित आहे, पण अंतिम निर्णय सुप्रिया सुळे यांनी घ्यावा. त्यांच्यावर पक्षाच्या भवितव्याची मोठी जबाबदारी आहे. यामुळे एन सी पीमधील अंतर्गत मतभेद पुन्हा एकदा चर्चेत आलेले आहेत. अजित पवार यांनी जुलै दोन हजार तेवीसमध्ये पक्षात फूट पाडून चाळीस आमदारांसह भाजपा शिवसेना युतीत प्रवेश केला होता. त्यानंतर N C P S P आणि एन सी पी असे दोन गट निर्माण झाले. सुप्रिया सुळे यांनी यापूर्वी अजित पवार यांच्यासोबतच्या विलिनीकरणाच्या चर्चांना फारसे महत्त्व दिलेले नाही. मात्र शरद पवार यांच्या या वक्तव्यानंतर त्यांच्यावर पक्षाच्या धोरणात्मक निर्णयाची जबाबदारी येऊन पडली आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी सर्वांना सर्वांनी एकत्र यावे असे सुळे यांनी यापूर्वी म्हटले होते, पण पक्ष एकीकरणाबाबत त्यांनी ठोस भूमिका घेतलेली नाही. राजकीय विश्लेषकांच्या मते शरद पवार यांचे हे वक्तव्य आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षातील एकजुटीचे संकेत देणारे असू शकते. मात्र सुप्रिया सुळे सत्तेत सहभागी होण्याचा निर्णय घेतील की विरोधक म्हणून लढतील याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.